Hello everyone, it's Doctor Snehal Kulkarni. आपणा सगळ्यांसाठीच मी एक सिरीज घेऊन आलेली आहे. आज जी जी व्हिडिओ आहे ती आपल्या डायबिटिक सिरीजची पहिली व्हिडिओ आहे, पहिली पोस्ट आहे, जी आपणा सगळ्यांना डायबिटीसची एक बेसिक माहिती देणार आहे. आजप्रमाणेच दर गुरुवारी अर्थात पुढचे सात एपिसोड्स हे आपल्या डायबिटिक सिरीजचे असणार आहे, ज्यात आपल्याला डायबिटीसविषयी सर्व आपल्या शंकांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करत आहे. I hope की ही डायबिटिक सिरीज आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण राहील आणि हेल्पफुलही राहील. तर चला जाणून घेऊया आजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण काय काय जाणून घेणार आहोत. डायबिटीस अथवा मधुमेह म्हणजे नेमकं काय, डायबिटीस किंवा मधुमेह निर्माण होण्याची कारणं काय आहेत आणि याच्या निदानापर्यंत डॉक्टर कसं पोहोचतात, या सगळ्याविषयी एक विस्तृत माहिती आपण घेणार आहोत. डायबिटीस किंवा मधुमेह म्हणजे नेमकं काय हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. डायबिटीस किंवा मधुमेह म्हणजे रक्तातील साखर किंवा ब्लड शुगर लेवल ज्याला आपण म्हणतो ही सतत वाढलेली असणे आणि तुमचे शरीर ही वाढलेली शुगर कंट्रोल करण्यासाठी अक्षम असणे याला आपण डायबिटीस असं म्हणत असतो. तर डायबिटीस होण्यामागची कारणं काय हे आता अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया. डायबिटीस होण्यामागची सगळ्यात कॉमनेस्ट रिझन्स किंवा कारणं जी आहेत त्यात सगळ्यात पहिलं कारण आहे सेडेंटरी लाईफस्टाईल. सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे आरामदायी जीवनशैली, ज्यांचं बैठे काम आहे, ज्यांच्या व्यवहारात किंवा ज्यांचे बिझनेस और ड्युटीज अशा आहेत जे त्यांना सहा सहा सात सात तास एका जागेवर बसून ठेवतात, अशा लोकांमध्ये डायबिटीस खूप कॉमनली दिसून येतो. त्याचबरोबर जेनेटिकली ज्यांच्या आईवडिलांना डायबिटीस आहे, त्यांच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री आहे, त्यांना डायबिटीस दिसून येतो. तिसरी गोष्ट आहे ज्यांच्या ज्यांना सेंट्रल ओबिसिटी आहे. सेंट्रल ओबेसिटी म्हणजे ज्यांच्या पोटाच्या भागात अधिक प्रमाणात चरबी साचलेली आहे त्या लोकांमध्येही मधुमेह खूप अधिक प्रमाणात दिसून येतोय. त्यानंतर चौथं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पर्टिक्युलरली काही मेडिसिनमुळे शुगर वाढणं. मग त्यामध्ये स्टेरॉइड्स येतात, अँटीव्हायरल ड्रग्स येतात, अजून बरेच असे ड्रग्ज असतात ज्यामुळे शुगर वाढलेली येते. मग त्या मेडिसिनमुळे सुद्धा डायबिटीस उद्भवण्याचे चान्सेस असतात. ही सर्व झाली डायबिटीसची कारणं. तर यापुढे आपण जाणून घेणार आहोत डायबिटीसच्या निदानापर्यंत डॉक्टर कसं पोहोचतात. अनेक लोकांचा हा प्रश्न असतो की पर्टिक्युलरली माझी ब्लड शुगर लेवल एकदा वाढलेली आली तर मला डायबिटीस आहे का, मी स्वतःला डायबिटिक पेशंट समजावं का आणि मी Medicine आजपासूनच सुरू करावेत का? तर तसं नसतं. जर का तुमची शुगर एकदा वाढलेली आलेली आहे तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना दाखवणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानुसार डॉक्टर तुमच्या क्लिनिकल एक्झामिनेशन करणार आहेत. क्लिनिकल एक्झामिनेशननंतर डॉक्टर तुम्हाला पुढचे काही इन्व्हेस्टिगेशन सांगतील, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इन्व्हेस्टिगेशन आहे बी एस एल फास्टिंग अर्थात जेवणाआधीची शुगर आणि पोस्ट प्रँडियल अर्थात जेवणानंतरची, जेवणाच्या दोन तासानंतरची शुगर ही टेस्ट केली जाते. आणि त्याचबरोबर H B A one C म्हणून एक टेस्ट केली जाते. या टेस्टविषयीही मी इन डिटेल तुम्हाला पुढच्या एपिसोड्समध्ये सांगणार आहेच. पण ह्या दोन test B S L fasting post prandial आणि H B A one C ह्या दोन खूप महत्त्वाच्या टेस्ट डायबिटीसच्या डायग्नोसिससाठी केल्या जातात आणि त्यांच्या व्हॅल्यूजनुसार तुम्हाला तुमचे मेडिसिन्स आणि पुढचे डाएट प्लॅन्स हे डॉक्टर रिकमेंड करत असतात. तर ह्या पद्धतीने आपण आपला आजचा फर्स्ट एपिसोड पाहिलेला आहे. तर यापुढे आपण डायबिटीसचा डाएट प्लॅन काय असावा, त्यात कॉम्प्लिकेशन्स काय असतात, बऱ्याच लोकांना तळपायाची तळ हातांची आग होते, त्यासाठी काय केलं पाहिजे, त्याचे कारणं काय असतात, असे अनेक गोष्टींवर माहिती आपण घेणार आहोत. पण त्या सगळ्या माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करणं गरजेचं आहे, ते आहे सबस्क्राईब करणं, जे तुम्हाला पुढच्या सर्व एपिसोडसाठी तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या जवळच्या सर्व डायबिटिक पेशंटला ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.